एक ट्रॅजेडी झाली होती त्याच दिवशी, जी मी तुम्हाला कोणाला अजूनपर्यंत सांगितली नाही आहे. त्या दिवशी बाईक घेऊन जेव्हा मी येत होतो पुण्यावरून, माझा ॲक्सिडेंट झाला होता. आणि तुम्हाला माहिती आहे गाडी गाडीचं बिल किती आलं? काय सुंदर दिसते गाडी आपली. हा, जाम दिवसांनी बघतो हिला. मिररची खोलाखोली चालू झाली. तो इथं मर्सडीजचा लोगो आहे, तिथं सस्पेन्शन काढून काहीतरी बनवलं आहे त्यांनी. बाई, आपल्या बाईकचा चुमणेश वॉश चालू झालेला आहे. हा, तर व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा व्लॉग चालू करतोय मी डायरेक्ट घाटातून. म्हणजे घाटामध्ये ट्रॅफिक लागलेली आहे, एकदम डेंजरवाली ट्रॅफिक. इकडं नवीन मस्त की M G M G Hector, सगळ्या क्लच प्लेटा उडालेल्या गाड्या आहेत बघा. मागे पण क्लच प्लेट उडवलेल्या गाड्या आहेत, सगळ्यांच्या नुसत्या क्लच प्लेट्स उडाल्यात. कशी आपली गाडी वाटते, नाहीतर आपले पण पण ॲक्च्युली क्लच प्लेट उडणं हे काय बोलतात त्याला, ड्रायव्हिंगवर पण आहे. तर मग स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आहे आपली भ्रूम भ्रूम घ्यायला चाललोय. गाडी पुण्याला शोरूममध्ये आहे अजून. सर्व्हिसिंगला येताना तो कांड झाला आहे, त्या कांडपासून तो कांड मी तुम्हाला अजून सांगितला नाही, पण मी सांगेन तुम्हाला नंतर आरामात, जरा या व्लॉगमध्येच सांगेन तुम्हाला. पण येताना एक कांड झाला, त्यापासून आज फिफ्टी वन डेज झाले त्या गोष्टीला. गाडी अजून पुण्यातच आहे, ती आणायला आत्ता चाललेली आहे मी. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. सगळ्यांच्या उडाल्या क्लच प्लेटी, इतर कुठं उडले घाटातल्या एकदम क्रिटिकल पॉईंटला आला. आणि हो एवढूसा दगड लावला, एवढूसा. खोपोलीतल्या गॅरेजवाल्यांची आज धुमाकूळ मज्जा आहे, डायरेक्ट फुल पैसा पैसा पैसा.
फुल फुल पैसा. बघा इथे बघा.
Traffic very traffic. आत्ता कुठे जाऊन ना आम्ही एक तास लागला आम्हाला खोपोलीतून घाट चढून खंडाळा द्यायला. आता लोणावळ्याची ट्रॅफिक बाकी आहे. मेगडीवाले बोलत नाहीत आमच्याशी. मेगडीच्या ड्राईव्ह थ्रूला आलोय तळेगावला, पण मेगडीवाले आमच्याशी बोलत नाहीत. Can I place a order? घंटा म्हटले. हे पण ड्राईव्ह थ्रूला थांबलेत का? का मला गाडी ड्रायव्हर का नाही दिसत यांच्या?
नाही नाही थांबले.
घंटा ड्रायव्हर नाही गाडीत त्यांच्या. यायला पानसट ना एवढी लोक. गाड्या अशा लावून गेलेत, ड्राईव्ह थ्रू मध्ये गाड्या पार्क करून गेलेत. त्याच्या डोक्याचीच आहेत लोक.
बंद आहे रे.
काय ड्राईव्ह थ्रू आहे ना यांचा, ड्राईव्ह थ्रू बंद आहे. मला असं वाटतं आज जाऊन ऑर्डर द्यायला लागेल.
बाबा बाबा
The defender, लफंडर का डिफेंडर
टाक इथेच गाडी.
ते टाकतो. चल.
हा, फॉर्च्युनर टाकतो. तुझी एवढी मोठी नाही रे फॉर्च्युनर, पण आपली गाडी मोठी ना.
डिफेंडर केवढी मोठी नाही फॉर्च्युनर बोलतो. जा ना तू, जाऊन ये ना. आमची ऑर्डर अजून सर्विंगमध्ये पण दिसत नाही, म्हणजे आला आला आला, म्हणजे आता भाजी कापायला घेतली असेल.
आला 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 नंबर आला, नंबर आला, दोनशे त्रेपन्न आला. हां हां
माझी डिलिव्हरी घेऊन, माझी डिलिव्हरी म्हणजे माझी डिलिव्हरी नाही, मॅगडीमधनं पार्सल घेऊन आता मला लिटरली चक्कर यायला लागली आता, चक्कर चक्कर, कारण मी सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं आहे. चेतनला बॉटल, पाण्याची बॉटल आणायला. हो, गरम का होतंय? हां, नशीब एवढं खराब, पहिल्याच घासाला टोमॅटो लागला. इथल्या मेगडीमध्ये एवढे प्रॉब्लेम आहेत तुम्हाला सांगू. एकतर हा मेगडी ऑनलाईन दिसत नाही ॲपवर, दुसरी गोष्ट त्या मेगडीचं ड्राईव्ह थ्रू बंद ठेवलं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट काय होती, ए सी बंद होती मेगडीच्या आतमधली. विचार करा, ए सी बंद होती ते पण आजच्या दिवशी. आता ॲक्च्युली काय माहिती का, लॉंग विकेंड आहे. लॉंग विकेंड असल्यामुळे ना जाम गर्दी आहे. म्हणजे तुम्ही बघितलं मगाशी घाटात जशी ट्रॅफिक होती, तर सगळीकडे ट्रॅफिक आहे, तर खूप गर्दी असेल म्हणून त्यांनी असेल म्हणून त्यांनी ड्राईव्ह थ्रू बंद ठेवला आहे. आमची ऑर्डर दिल्यानंतर आमची ऑर्डर दिसत पण होती नंबरवर. बोले एवढी गर्दी आहे म्हणजे आपली ऑर्डर बनवायचा विचारच करत राहतील अजून अर्धा तास. तर दिली त्यांनी तशी काय दहा मिनिटात दिली ऑर्डर, पण ए सी बंद नसला पाहिजे मॅगडीचा. हम पोहोच गए हैं आता इकडे शोरूमच्या इथे. शोरूम आहे बंद, आपल्याला त्यांनी गाडी देणार आहेत ते बॅक साईडने असं बोललेत, तर बघू काय म्हणतायत. इकडं गाडी काय नाही ना इथं.
काय नाही,
चलो भाई साहब, कशी लाईट खाली उभी आहे बघ, काय सुंदर दिसते गाडी आपली. हा, जाम दिवसांनी बघतो हिला. धन्नो almost after fifty one days. हु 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 इमोशनल झालो मी परत एकदा. किती वेळा इमोशनल हो मी आता, प्रेमात मी आहेच तिच्या ऑलरेडी.
प्रेमात पडलास.
हम्म आम चालवलेली दिसते ना गाडी. फ्युल किती जमते काय?
ते पण
असं नाही, थोड्या वेळात डाऊन होईल तो. फ्युल आपण फुल करून दिली होती, आठवतं ना?
नाही नाही फुल नव्हतं.
फुल दिली होती देताना
अरे येताना आपण फुल करून आणली ती.
आपण होती उभी आयुष्यभर काहीच नाही बे, काढला वाटतं.
चार पाच कांडा होता.
बंद आहे शोरूम, पण आपल्याला त्या जीवन सर जे आहे तिथले सर्व्हिस मॅनेजर, त्यांनी <clears throat> आपल्याला अरेंज करून दिली आहे गाडी. गाडीचा आपला हा पार्ट पण बदलला हो, ही रिम पण बदलली आहे. जाईल जाईल शोरूममध्ये जाईल. हां कसा आहे? आता आपण चाललो त्या रोडीच्या शॉपला. मी मॅप लावलोय, चेतन गाडी घेतोय आणि चेतन चालवतोय बाईक रोडीजपर्यंत. तिथं आपल्याला थोडंसं गाडीमध्ये मॉडिफिकेशन्स करायचे आहेत, बार अँड मिरर्स आणि गार्ड वगैरे टाकायचे. तर चल का हां पेट्रोल भर. मग मी इथंच थांबू का? इथंच थांबू का मी?
नाही, तिकडनं मला चांदणी चौकात जायचं.
हां का, पेट्रोल भरायला जायला लागेल पहिले. गाडी गाडी गाडीत काहीच पेट्रोल नाही. आपण देताना फुल टँक दिली होती. चल, कसली चुम्मा दिसते भाई आपली चिटी, जाम भारी दिसते. मला तर तिला बघूनच वेगळीच खुशी होती. <laughs> अँझायटी. तर ज्या शॉपला यायचं आपलं ठरलं होतं, म्हणजे जो शॉप जिथे आपण येणार होतो गाडीचे मिरर्स वगैरे बघायला, <clears throat> ते हे शॉप आहे the Roadies the rider hub. आणि तिकडे पण त्यांचा एक रायडर हब करून आहे काहीतरी, दोन्ही त्यांचंच दिसतंय. सॉरी. तर मग इथं आपण आता गाडीचे ॲक्सेसरीज चेक करणार आहोत, काय आहे कुठे. ते काय आहे स्पेअर पार्ट्स नाही, स्पेअर सर्व्हिसेस ॲक्सेसरीज. आणि हे काय आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. इथं हेल्मेट्स वगैरे आहेत. हेल्मेट तर आपल्याकडे ऑलरेडी आहे. <clears throat> बघू चला, सगळंच बघू आपण. पण घ्यायच्या दोनच गोष्टी, पैसे नाही संपवायचे बाई.
Chetan the boss bike घेऊन आलेला आहे आणि हा आहे तो shop Roadies the bike rider hub. इथे सगळे ते स्पेअर पार्ट भेटतात. काय बोलणार होतो मी विसरलो आता, काहीतरी बोलणार होतो मी. हां, हिमालयनबद्दल बोलणार होतो. इथे एक हिमालयन बाईक आहे, तिला त्याने टॉप बॉक्स लावला, एवढा भारी टॉप बॉक्स लावला ना हिशोबाच्या बाहेर, बघूनच मजा येते. आणि इकडे येणाऱ्या सगळ्या बाईक आहेत ना, सगळ्या बाईक बघा काय ना काहीतरी केलेलं आहे. तिला बघा अख्खी अख्खं तिला केज आहे डायरेक्ट. तिला पण हे तर वेगळंच काहीतरी बनवलं आहे. ही त्यांची दिसते, त्याच्यावर रोडीज लिहिलं आहे. आणि सगळ्याच गाड्यांना काही ना काहीतरी बनवलेलं आहे.
शोरूम नाहीच आहे.
सायलेन्सर बघ मागचा. तर आत्ता आम्ही आलेलो आहे कुठं माहिती आहे, इराणी कॅफेला. आम्ही घेतले रोज सरबत, कारण खूप जास्त गरम होते बाहेर. आणि आमची जी टी सिक्स फिफ्टी तर एवढी गरम झाली आहे का मरू शकतो माणूस. चेतनचे पाय खालना वितळलेले आहेत ऑलमोस्ट.
खरंच होतं.
ओ घाम आला असेल ना पूर्ण पायाने इथं. <laughs> चले बाहेर. आणि हा इराणी कॅफे जो आहे ना, हा डॉट आमच्या त्या इथे कावासाकीचा पण शोरूम आहे आणि तिकडे रोडीज, ते जे रोडीज आहे ना रस्त्या पलीकडे, तिथं आपल्या गाडीचं काम चालू आहे. इराणी कॅफेमध्ये गु घाण रोज सरबत पिऊन आता आम्ही दोघं चाललोय परत गाडीच्या इथे. <laughs> खरंच गु घाण गु घाण रस.
गु घाण गु घाण रस.
चुकून सिनेमॅटिक मोड ऑन झालेला, त्यामुळे सगळं ब्लॅक अँड व्हाईट शूट झालं. मिररला पण हे झालं. इथं घरच्या सामान पण आहे, म्हणजे काय झालं मिक्सर मिक्सरची भांडी पण आहे. <laughs> मिररची खोलाखोली चालू झालेली आहे, कारण आपल्याला मिरर बसवायचं आहे बाबा. गाडीची ॲक्सेसरीज सोडून घरातली भांडी व काय काय ते. तो इथं मर्सडीजचा लोगो आहे, तिथं सस्पेन्शन काढून काहीतरी बनवलं आहे त्यांनी, सस्पेन्शन काढून काहीतरी बनवलं आहे. त्यानंतर इथं सगळी मिक्सरची भांडणं आहे. तो काय माहिती आहे का, तो हे नाही टेबल फॅन आहे, मिक्सरचा भांडा. <laughs> हो ना, असं वाटतं भांड्याच्या दुकानात आलोय. तर चुमण्याची दिसायला लागली गाडी खरी. आणि गार्ड पण बसून झालेलं आहे. मला आधी वाटलं होतं गार्ड एकदम पानसट होईल, म्हणजे ब्लॅक कलरचा आहे म्हणून, पण भारी दिसतोय.
भाई मागूनच गाडीचा कसला खतरनाक लुक येतोय त्या मिररमुळं. त्याचा घे चल पुढे थोडीशी. चुमणेश भाई, चुमणेश काय रे, कसला लुक मारते हा,
म्हणजे अति भारी झाले, अति भारी झाली. असं वाटतं गाडीच्या दहा वीस किलो कमी झाल्यात माहिती आहे का तुला?
है ना?
एवढी हलकी दिसते वाटते आता गाडी.
<laughs> नाही भारी दिसते गाडी. आता कुठून रस्ता आहे आपल्याला?
हा काय हायवेच आहे, हा हायवेच आहे आता सरळ डायरेक्ट असं गेला.
मागूनच जायचंय. मग चल हेल्मेट घाली गाडीजवळ.
काय केलं, कसं काय काय केलं?
हेल्मेट देतो आला. <coughs> आईला खोकला आला. इकडं सिग्नलला एक जॅगवार लागली आहे. कलर बघा तिचा, अरे खतरनाक कलर करून ठेवलाय. पूर्ण रॅप आहे, पूर्ण रॅप. मी चेतनची लाईव्ह लोकेशन घेतली आहे. चेतन बाईक चालवतोय. मग आता ना चेतन ऑलमोस्ट ना लोणावळ्याजवळ पोचलाय आणि मी आत्ताशी कुठे आहे माहिती तुम्हाला? तळेगाव. कमीत कमी आमच्या दोघांमध्ये ना वीस किलोमीटरचा फरक झाला. हेच नाही की तो फास्ट चालवतोय, मी त्याची लाईव्ह लोकेशन बघतोय. तो पन्नासनीच चाललाय, पन्नास साठनीच चाललाय. मी ट्रॅफिकमध्ये अडकलोय. मी त्या तळ नाक्याच्या तळे <laughs> मी तळेगावच्या टोल नाक्यावरच जवळपास अर्धा तास थांबलेलो. तर मग त्यामुळे जाम टाइमपास चालू आहे. तो गेलाय बाई, पोचलाय ऑलमोस्ट. आता तो मस्त घरी जाऊन झोप काढायला आणि मग मी घरी पोहोचेन असं मला तर वाटतंय. नाही, मी त्याला थांबायला सांगितलंय. मी त्याला म्हटलंय लोणावळ्याच्या पुढे खंडाळ्यात जाऊन थांब, तिथून पुढे मी घेणार आहे बाईक, हेल्मेट हेल्मेट घालून. आता जरा कसं आपलं आपल्याकडे आता गोप्रो नाही, GoPro sorry D J I पण आहे. आणि डी जी आय असल्यामुळे मग त्या हेल्मेटला पण माउंट करू आणि मस्तपैकी बाईकची व्हिडिओ काढू, प्रॉपर हँडल बार व्ह्यू. आणि बाईकवर जाताना काय, सॉरी कारमध्ये जाताना काय टाइमपास, आम्हाला पक्क्या जांभ्या येत आहेत. म्हणून आता मी इथं ना फोनमध्ये मस्तपैकी दोनच गोष्टी बघायच्या, एक तर बोल भिडू, नाहीतर मग विषयच भारी. हे दोन चॅनल आहेत, चुम्मा चॅनल आहेत, म्हणजे तुम्हाला दुनियाभरचं नॉलेज पण आणि टाइमपास पण, मज्जा येते. तुम्ही पण बघा. कसली चुमणेश दिसते बघा आपली बाईक, चुमणेश जाम भारी. शंभर वेळा बघतोय मी तिला तरी मला मन नाही भरते. अमृतांजन ब्रिज, अमृतांजन ब्रिजवर आत्ता आम्ही आहे. आत्ता आम्ही आहे नाही, आत्ता मी आहे. चेतन जस्ट मला ओव्हरटेक करून पुढे गेलाय, कारण तो लोणावळ्यामध्ये माझी वाट बघत थांबला होता. आणि तिथून आता मी गाडी घेणार आहे पुढे, जिथं आमचा बायकर्स पॉईंट, जिथे जो अड्डा आहे आमचा, तिथून मी ती बाईक घेणार आहे. आणि आपण मस्त की व्हिडिओ बघू. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. त्याच्या आधी गोष्ट ही सांगतो की का बाईक पुण्यात होती एक्कावन्न दिवस.
तर तुम्ही तो बाईक सर्व्हिसिंगचा व्लॉग बघितला असेल. एक ट्रॅजेडी झाली होती त्याच दिवशी, जी मी तुम्हाला कोणाला अजूनपर्यंत सांगितली नाही आहे, खूप कमी लोकांना माहिती आहे. ट्रॅजेडी अशी होती की त्या दिवशी बाईक घेऊन जेव्हा मी येत होतो पुण्यावरून, तेव्हा येताना रावेतच्या ब्रिजवर माझा ॲक्सिडेंट झाला होता. बाईकला जास्त काय झालं नव्हतं, सायलेन्सर डॅमेज झालेला, पण झालं होतं जे काय झालं होतं ते. त्यामुळे मग ती बाईक मी तशीच परत तिथनं फिरवली. मला धन्या घ्यायला आला पुण्यात आणि मग आम्ही ती बाईक जाऊन परत शोरूमला दिली, शोरूममधनं काढून परत शोरूमला दिली. आणि आत्ता एक्कावन्न दिवसानंतर इन्शुरन्स प्रोसेस सगळी कंप्लीट केल्यानंतर गाडी आम्ही घेतलेली. आणि तुम्हाला माहिती आहे गाडी गाडीचं बिल किती आलं? सत्तेचाळीस हजार बिल आला होता. नशीब इन्शुरन्स होतं, म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये भरायला लागले असते, पण नाही नाही भरावं लागले, कारण आपलं इन्शुरन्स होता. चेतन इथं आलेलं आहे, बाईक थांबली आहे चेतन, मी पण गाडी इथं लावतो आणि गाडी घेतो इथनं आता मी. मला माहीत नाही तुम्ही इथे कधी आला असेल की नसाल आला, पण बघा ही जागा आहे, इथे आम्ही नॉर्मली येत असतो. इथे खूप भारी मॅगी भेटते आणि मसाला मॅगी इथली खा, बटर मसाला मॅगी, अत्यंत सुंदर अशी मॅगी आहे ती. आता मी काय करतो, आपण जो नवीन माईक घेतला आहे हा माईक घालतो हेल्मेटच्या आत आणि हेल्मेटच्या आत माईक घालून बाबू माकूर जाऊ दे, तर हे माईकच्या आत घालतो आणि फोनमधनंच रेकॉर्डिंग करतो आणि समोर कॅमेरा लावतो. म्हणजे काय, थोडंसं आपण शाळा करू काहीतरी, म्हणजे आपला ऑडिओ पण घेता येईल आणि व्हिडिओ पण घेता येईल. हां, तर किस्सा तो असा होता, सांगितलं ना मी तुम्हाला आत्ताच, सांगितलं सांगितलं. हां, तर त्यांनी एवढे दिवस का लावले? फिफ्टी वन डेज. ये चेतनवरती फिफ्टी वन काय काय घेऊन येते तू हातात? अरे बापरे, बघा एक
हातावरचा सांडला.
वा वा वा, दे इकडे बॉटल, दे इकडे चल. एवढे दिवस यासाठी लागले कारण जो इन्शुरन्स इन्शुरन्स एजंट जो आहे त्यांनी आपल्या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप डिले काम केले. I C I C I Lombard insurance लोंब त्यांनी एवढा वेळ लावला तर काय सांगू तुम्हाला, फालतू झाले. एक्कावन्न दिवस कुठं लागतो का? पण तसे रॉयल एनफिल्डचे लोक चांगले आहेत, पण कसं आहे त्यांचं जरा वर्चस्व असलं पाहिजे ना. ते म्हणा आपले इन्शुरन्सवाले वेंडर आहेत, तर जरा आपला वर्चस्व असला पाहिजे. त्यांनी जरा त्यांच्या दमदाटी करून गाडी लवकर काढायला पाहिजे. एक्कावन्न दिवस सायलेन्सर बदलायला, ते पण बदलण्याला एवढे नखरे केले ना. नाही सर, सत्तावीस हजार सायलेन्सर आहे सर, कसा चेंज करू सर? अरे तीस हजाराचा इन्शुरन्स येतो काढताना विचार बोललो मी की मागे तुमचा इन्शुरन्स. यायला बुक्केट टेंगुळ मेल लिहिला, मेल टाकला, दिलं करून. मग जाम तरी पण एवढं सगळं करावं लागलं. असो, आता मी बाईक घेतो.
एकदम कच्ची रेकॉर्डिंग चालू झालेली आहे, पण लॉक झालं पण रेकॉर्डिंग चालू राहते ना. हा राहते. आयला आम्ही लई जुगाड केला आहे गाईज आता. ॲक्च्युली जुगाड म्हणजे हा जो कॅमेरा आहे याला काय बोलतो त्याला, हे नाही ना, रेकॉर्डर नाही आहे, म्हणून होत ना रेकॉर्ड करतोय. चेतन आता क्रेटा घेतो आणि मी घेतो जी डी. मग जितेश्वरी मी चालवणार आहे आता. हा हा एक्स्ट्रा वाईड जो व्ह्यू आहे यासाठी आपण एवढा ताम जाम करून उत्कर्षाकडून मी हा कॅमेरा घेतला आहे. आणि खरंच भाई काय व्ह्यू रेकॉर्ड होतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी पण कॅमेऱ्यामध्ये काय चाललंय बघू शकतो, कारण कॅमेऱ्याची स्क्रीन माझ्याकडे असते, मजाच येते. हा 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 एकावन्न दिवसानंतर बाईक हातात घेतली आहे चालवायला. चिमणेश व्ह्यू. सगळे बाईक लवर इकडेच येतात लोणावळ्यात गाडी चालवायला आणि करतात लोणावळ्यात ट्रॅफिक फुल. हा तुम्हाला माझा आवाज असं थोडासा बोकच येत असेल, कारण असा हेल्मेटच्या आतमध्ये माईक आहे आणि त्यामुळं मला सगळंच वोकल येतं, तुम्हाला तर कसला घाण वोकल येत असेल, पण असो. आपलं तर फर्स्ट टाइम आपण रेकॉर्ड करतोय सगळं. पोलिसांची एस्कॉट व्हेकल इथं लागलेली आहे. इथनं जे व्ही I P येतात ना त्यांना एक्सप्रेस हायवेवरनं ते खालपर्यंत म्हणजे जिल्ह्याच्या एंडपर्यंत एस्कॉट करून देतात. हा पहिले बाईक नेऊन भाई वॉश करणार आहे मी आता, जाम झालं. गाडीला नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं पाचशे जागी डाग डाग लागलेत. टाकीला ना एवढे हाताचे डाग आहेत ना, काय सांगू तुम्हाला. टाकीला तर फुल डाग आहेत. खोया खोया चांद आणि खुला आसमान. मला तर वाटेल लय भारी व्हिडिओ येत असेल आता, आणि मला दिसते येते, पण असं काय माझ्या थोडासा डोळे असे खाली चकणे करून बघायला लागतं मला कशी व्हिडिओ येते. आयला गाडी चालवायला भेटली ती पण कुठे भेटली, घाट उतरताना. घाट चढताना मित्रांनो सांगतो या गाडीवर एवढी मजा येते ना, अति अति मजा येते अति. जी गाडी रिस्पॉन्स करते, हा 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 जन्नत. मग तुम्ही गिअर डाऊन केल्यानंतर कशालाही ओव्हरटेक करू शकता. सहाशे पन्नास सी सीमध्ये लोक बघत असेल हेल्मेट बिलमेट घातले, बाकी किट बीट काय नाही. मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये पण बोललो होतो, किट बीट कंटिन्यू पाहिजे, त्याशिवाय मजाच नाही.
इथं बघा, इथं अजून आपण मगासपासून बघितल्यावर सगळ्या गाड्या ब्रेकडाऊन झालेल्या, अजून घरी नाही गेलेत लोक बिचारे, कारण सकाळी एवढी जास्त ट्रॅफिक झाली होती लॉंग विकेंडमुळे सगळे जात होते त्यांच्या त्यांच्या गावाला. हां, त्यामुळे क्लच प्लेटवाल्यांनी तर हा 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 पैसे छापले असतील आज. आज सगळे क्लच प्लेट विकणारे, गॅरेजवाले घरी जाऊन बाबा नुसती पैशाची उधळण, त्या बायको तिकडं साड्या बिड्या घेतील. असं सदा ना कदा कॅमेरा ऑन ठेवतो, कसली मेमरी भरत जाईल ना त्याची, फुल मेमरी निघते. आता मी जो लास्ट ब्लॉग बनवलेला, मी अलिबागला फिरायला गेलो, बाली गेली आम्ही, बाबा एक्सपेन्सिव्ह विजेचा ब्लॉग ट्रान्सफर करता करता माझी फाटली. जी टी जी टी होती, जी टी होती, ती पण जी टी होती. कसली जाते गाडी. हा हा, ये तो अपन मिस कर रहे थे बॉय, ये तो अपन मिस कर रहे. अभी वो आज त्यांच्या सॉफ्ट कॉर्नरची पुंगळी करून त्यांच्या चितपडात टाकली पाहिजे. चेतन the boy. हे आपल्या गाडीची फिल्म जास्त डार्क वाटायला लागली आजकाल, एवढी डार्क नव्हती वाटत लावली ती तेव्हा, आता जास्त डार्क वाटायला लागली.
अरे आता ओळखलंच नाही मी यार.
काचा लावला भाई, काचा डार्क केला आपण. हे पण रेकॉर्ड झालं आता जे तू केलं सगळं आलं, ते चुकलं ते पण आलं.
आलो मी का? हा, नाही ते कट करून टाक.
नाही कट करणार. मेलास मेलास मेलास.
आता बायको बघणार, आता बायको बघणार.
ओय हिरो, काहीतरी वेगळाच बघतोय तो, स्वतःला बघतोय आरशात. <laughs>
जेवायचं का आता?
हो सागर, एक मिनिट दरवाजा बंद कर तो. चेतन आरशामुळे थोडासा लफडा होतोय भाई, म्हणजे असं गाडी काढताना वगैरे वरून कुठं पाणी पडतंय. <laughs> टेन पर्सेंट बॅटरी रिमेनिंग असा सिग्नल आलेला आहे आपल्याला. एकदम क्युरियस आहे कॅमेराला घेऊन. याचं नाव किती युनिक आहे माहिती आहे तुम्हाला? यथार्थ. यथार्थ नाव आहे, यथार्थ. टकला पकडलाय माझा. <laughs> नाही नाही, सॉरी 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 सॉरी, जा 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 जा, नो टचिंग बाई.
पडा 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 पकडा पकडा पकडा.
पकड जा बाई. आपल्या बाईकचा चुंबळेश वॉश चालू झालेला आहे. हा, हिला मला तर वाटतंय ना त्यांनी कधीच धुतली नसेल ही. कमीत कमी मला तर वाटतंय एखाद महिन्यात वॉश केली असेल, म्हणजे त्यांनी आपल्याला द्यायच्या आधी पाणी मारून दिली असेल फक्त. नाईस नाईस, डायरेक्ट पांढरी शुभ्र करून टाकली रे हे, आणि रॅप करून टाकली गाडी. <laughs> छान दिवसात वॉश झालेली गाडी. आणि आता मस्त तिला लख्ख करू. काय काय पार्ट्सवर मी डिझेल पण मारलाय, कारण तिथे प्लास्टिक चिटकलं होतं गाडीचं सायलेन्सर गरम होऊन कसलं तरी प्लास्टिक चिटकलं होतं तिथे. लेडीज अँड जेंटलमॅन, गाडी धुवून झाली आहे, फक्त आता पुसायची बाकी आहे. पण तिथले खप तिथल्या फडक्याला थोडीशी घाण लागली होती, म्हणून नवीन फडका घेऊन ये आपल्या गाडीसाठी. उगाच स्क्रॅच बीचचा विषय नको. भाई हे जरा जास्तच चांगले दिसत आहेत.
मग मायक्रोफायबर हा
हा मायक्रोफायबर आहे ना हा, पण हा जाम छोटा आहे रे, एवढं नाही का होणार आहे मायक्रोफायबर.
मायक्रोफायबरच लागणार आहे तुला.
ते काय अरे धुवायचं आहे पण घे चल, कामाचं आहे भाई. गाडी धुवायला आपल्या घरच्या घरी धुता येईल ना गाडी. एकदम कचकी मस्त की गाडी आपली आता वॉश बी झालेली आहे. ते नवीन फडके आणले पुसायला तिला. आत्ता कशी सुंदर दिसते भाई गाडी आपली, सुंदर. मेरी तो नजर ही नाही हट रही इसके ऊपर से. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करतोय. आणि अशाच ब्लॉगसाठी भावांनो तुमच्या भावाला फॉलो करा, Subscribe करा, लाईक करा, कमेंट पण करा. करून टाका मरू दे.